ती म्हणजे शिक्षणावरून त्या आज किती मोठ्या मोठ्या पदावर पोहोचलेल्या आहेत. अ, मा- म्हणजे बाबासाहेबांनी मुलींसाठी अ, लग्न म्हणजे स्वतःचा साथीदार निवडण्यासाठी सुद्धा म्हणजे आरक्षण म्हणजे अ, न्याय मिळवून दिला आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी अ, सुद्धा म्हणजे केलं आहे. पण ते आजकालच्या पिढींना काही समजत नाही. त्यांना सांगितलं तरी पण त्या अशा म्हणतात की बाबासाहेबांनी आमच्यासाठी काय केलंय, बाबासाहेबांनी फक्त दलितांसाठी सगळं काही केलंय. पण असं नाही, असं तुमच्या मनात चुकीचं आहे, पण असं काहीच नाही.
माझं नाव नरेश वडगुजे गेडेकर, अ, सलाराणी सेवा संघटनेचा अध्यक्ष आहे मी आणि वडगाव येथील रहिवासी आहे. आज आपल्या वड मौजा वडगाव येथे आज अ, बाबासाहेबांची एकशे चौतीसवी जयंती आज येथे साजरी करण्यात आली आहे. साजरी करत असताना गावातील सर्व नागरिकांनी आपल्या जे शोभायात्रा निघाली, बाबासाहेबांची आज जे शोभायात्रा निघाली, पूर्ण गावामध्ये रॅली निघाली, सर्व समभावाने सर्व जनतेने सर्व प्रतिसाद देऊन त्यांचा पूर्ण म्हणजे त्या जयंती बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा पूर्ण आनंद घेतलेला आहे. सहज महिला वर्गांनी आपले आपल्या नृत्यातून किंवा गाण्यातून त्यांनी एक प्रकारे आपल्या बाबासाहेबांना अं, अभिवादनच केले आहे की आज बाबासाहेबांमुळे जे संविधान लिहिलं आहे, संविधान हे पूर्ण आपल्या भारत देशासाठी लिहिलेलं आहे आणि भारत देशात लिहून पूर्ण संविधानाचे बी पूर्ण ख्याती ही आपल्या आर वर्ल्डमध्ये आहे. जे संविधान लिहिलं त्या संविधानाप्रमाणेच आपल्या देशामध्ये जे काही कायदे कायदे आहे किंवा जे लोकशाही आहे ती संविधानाला अनुसरूनच चालू आहे. त्यामुळे या सर्वांना प्रत्येकाला आपापला प्रकारचा अधिकार मिळाला आहे. अ, संविधान जर लिहिले नसते तर प्रत्येकाला अधिकार मिळाला नसता आणि प्रत्येकाला आपापल्या प्रमाणे न्याय मिळाला नसता. त्यामुळे बाबासाहेबांचे आज एवढे पुण्य आहे की संविधानामुळे सर्वांना सर्व समप्रमाणात हक्क मिळाला आहे. त्यामुळे आज आपण प्रत्येक अ, अ, प्रत्येक जागी किंवा प्रत्येक अ, वेळी आपण प्रत्येक कामं चांगल्या प्रमाणे सुरळीत पार पाडतो. त्याप्रमाणे बाबासाहेबा बाबासाहेबापासून एकच आपल्याला द- अ, शिकायचं आहे की त्या बाबासाहेबांनी एवढं संविधान लिहून सुद्धा त्यांनी कितीतरी प्रकारच्या डिग्र्या कमवल्या आहे. बाहेर देशातून जाऊन डिग्री कमवली आहे. आपला जवळपास बत्तीस बाबासाहेबांनी डिग्र्या डिग्री कमवलेल्या आहे. असा सध्याच्या परिस्थितीमध्ये एकही व्यक्ती आपल्या भारत देशामध्ये अजूनपर्यंत जन्मलेला नाही. त्या हा?
जन्मनारी नाही.
हा ज- जन्मणारही नाही. त्याच्यामुळे आज आपल्याला अ, मा- आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुळे आज आपल्याला चांगले विचार, चांगले दिवस आणि आपल्या कोणत्या नोकरी वगैरे याच्यामध्ये आपल्याला त्या पद्धतीनं आपल्याला हक्क मिळाला आहे आणि त्या हक्काचा चांगला उपयोग होऊन राहिला आहे. त्यामुळे आज आमच्या गावामध्ये वडगाव येथे सर्व गावकऱ्यांनी सर्वांनी मदत करून आज आपल्या इथं पूर्ण रॅली काढून सर्वांनी समभावानी समधर्मानी सर्वांना स- एकमेकांना मदत करून आज चांगल्या प्रकारे रॅली रॅली काढलेली आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांचा आणि सर्व इथल्या सर्व बांधवांचा मी अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो.
D D report, Bharat news, Vadgaon Bela, D D Gopal Sharma.
Bharat Ratna Bharat Ratna Bodhisattva Bodhisattva परमपूज्य परमपूज्य विश्वरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय.
वैशाखी पुनवेला, वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मास.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
वैशाखी पुनवेला, वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मास. जीवनपथी चालता जाणी दुसऱ्याची व्यथा, ऐका नंदिनीची मी सांगतो कथा.
कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, कायन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, कायन कोटावर.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. भीमराया माझा भीमराया.
आमची रिंगटोन भीम, आमचा बॅकबोन भीम,
आमची रिंगटोन भीम, आमचा बॅकबोन भीम, धड धडत हृदय भीम रे.
आमच्या डोळ्यात भीम, आमच्या वैशाखी पुनवेला, वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. वैशाखी पुनवेला घडला ऐका हा इतिहास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मास. विश्वतारण्या महान मानव बुद्ध आले जन्मास. जीवनपथी चालता जाणी दुसऱ्याची व्यथा, ऐका नंदिनीची मी सांगतो कथा.
कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, कायन कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर.